माळशिरस विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा समाजासह बहुजन समाजातील काही प्रतिनिधींची अकलूज येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेमध्ये कोणत्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा यावर शिक्कामोर्तब झाले. यावेळी मराठा समाजातीलच काही जण जरांगे पाटील यांचा कोणताही आदेश नसताना अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली तालुकाभर फिरत असल्याचे म्हटले. यावर माळशिरस तालुक्यात मराठा समाजामध्ये फूट पडली का? या प्रश्नावर काय उत्तर मिळाले? काय आहे जरांगे पाटलांचा आदेश? कोणाचा करणार सुपडा साफ? नक्की ठरलंय काय?
जे भूमिपुत्र असतील तेच खऱ्या अर्थाने या स्थानिक मुद्द्याचा अभ्यास करतील, अभ्यास करून या जनतेचा विकास करतील, म्हणून तो मुद्दा महत्त्वाचा आहे.
स्थानिक मुद्दे.
कुठल्याही देशातल्या कुठल्याही नागरिकाला कुठेही उभा येतं. स्वतः तेच उमेदवार म्हणत होते, मी बीडवरून इथं ऊस तोडायला आलेलो होतो. विषय त्याच्या बाबतीतला आहे की तुम्ही ऊस तोडायला आलेला होता म्हणून तुम्हाला आम्ही बीडला परत पाठवू, असा त्याचा अर्थ आहे. निवडणूक कुठं लढवायची हा तो विषय नाही.
व्यक्तीला विरोध नाही, व्यक्तीला
व्यक्तीला विरोध नाही,
<laughs>
विरोध नाही, त्याच्यामध्ये
त्याच्या
त्यांनी
वृत्तीचा विरोध आहे.
प्रवृत्तीला विरोध आहे.
स्वतःच म्हणलेलं आहे की मी बीडवरून इथं ऊस तोडायला आलेलो होतो.
परंतु वारंवार
ही पत्रकार परिषद म्हणायचं आम्ही की बाबा महाविकास आघाडीची प्रचार बैठक म्हणायची, एवढं सांग.
नाही नाही, ही आमची संयुक्त पत्रकार परिषद होती.
काय उद्देश उद्देश काय त्या पत्रकार परिषद?
उद्देश काय होता की आमच्या सर्व जाती जमातीच्या लोकांना
तालुक्यात वादविवाद हा.
हां
एक विचार तुमच्या पत्रकार समोर मांडलेला आहे की आमच्या काय भावना आहे, आम्ही का ही पत्रकार परिषद बोलवली आणि ते कोणासाठी बोलवली, की एक चांगला विचार जो सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारा व्यक्ती असेल त्याला पाठिंबा द्यायसाठी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली.
हां म्हणजे कोणाच्या म्हणजे पाठिंब्यासाठी दिली आहे?
हो.
मुळात पहिली गोष्ट अशी आहे की जे तालुक्यामध्ये वातावरण निर्माण केलं गेलं हिंदू आणि मुस्लिम, हे वातावरण निवळण्यासाठी खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद आहे असं मला म्हणायचं आहे.
काय म्हणजे काय वातावरण म्हणजे हे केलं त्यांनी?
कारण काय झालं बाबा, आमदारांनी ते आता लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना हिंदू मुस्लिम भाषा करण्या शोभत नाही.
हां, काय केलं त्यांनी?
त्यांनी जर हिरवा साप, मंदिर, मस्जिद,
आपण बी गणपतीला दारू पाजलीच ना इंदापूरमध्ये.
आता कसं आहे माहिती आहे का की ह्या लोकभावना ज्या आहेत त्या लोकांच्या बा धार्मिक भावना ज्या आहेत त्या की बाबा आमच्या देवतांची ही केली विटंबना, इकडून मुस्लिम बांधवांची विटंबना केली, ही जी लोकभावना जी आहे ती कुठंतरी ती कुठंतरी संपवणं गरजेचं.
नाही नाही या या मुद्द्याला मी खरं तर खोडेन साहेब. हॅलो. खरं तर आपण बघतोय गेले हजारो वर्ष आपल्या देशावरती वेगवेगळ्या धर्माच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी राज्य केलं. मुस्लिम राजे झाले, हिंदू राजे झाले, इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं साहेब.
हो.
काँग्रेसने सत्तर वर्ष देश चालवला.
गेले दहा वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आहे, पण पाठीमागच्या हजारो वर्षात कधी कुठल्या मंदिरातलं सोनं हे चोरीला गेलं नव्हतं. हिंदुत्वाचा विचार घेऊन जो पक्ष सत्तेत आहे त्यांच्या काळात केदारनाथ मंदिरातलं सोनं चोरीला गेलं.
कुठल्याही देशातल्या कुठल्याही नागरिकाला कुठे उभा येतं, स्वतः तेच उमेदवार म्हणत होते मी बीडवरून इथं ऊस तोडायला आलेलो होतो. विषय त्याच्या बाबतीतला आहे की तुम्ही ऊस तोडायला आलेला होता म्हणून तुम्हाला आम्ही बीडला परत पाठवू, असा त्याचा अर्थ आहे. निवडणूक कुठं लढवायची हा तो विषय नाही.
व्यक्तीला विरोध नाही, व्यक्तीला
व्यक्तीला विरोध नाही,
<laughs>
विरोध नाही, त्याच्यामध्ये
त्याच्या
त्यांनी
वृत्तीला विरोध आहे.
प्रवृत्तीला विरोध आहे.
स्वतःच म्हणलेलं आहे की मी बीडवरून इथं ऊस तोडायला आलेलो होतो.
आणि वारंवार ते
ही पत्रकार परिषद म्हणायचं आम्ही की बाबा महाविकास आघाडीची प्रचार बैठक म्हणायची, एवढं सांगा.
नाही नाही, ही आमची संयुक्त पत्रकार परिषद होती.
काय उद्देश उद्देश काय आहे त्या पत्रकार परिषद?
उद्देश काय होता की आमच्या सर्व जाती जमातीच्या लोकांना
तालुक्यात वादविवाद हा
हां
एक विचार तुमच्या पत्रकार समोर मांडलेला आहे की आमच्या काय भावना आहे, आम्ही का ही पत्रकार परिषद बोलवली आणि ती कोणासाठी बोलवली, की एक चांगला विचार जो सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन चालणारा व्यक्ती असेल त्याला पाठिंबा द्यायसाठी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली.
हां म्हणजे कोणाच्या म्हणजे पाठिंब्यासाठी दिली आहे?
हो.
मुळात पहिली गोष्ट अशी आहे की जे तालुक्यामध्ये वातावरण निर्माण केलं गेलं हिंदू आणि मुस्लिम, हे वातावरण निवळण्यासाठी खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद आहे असं मला म्हणायचं आहे.
काय म्हणजे काय वातावरण म्हणजे हे केलं त्यांनी?
कारण काय झालं बाबा, आमदारांनी ते आता लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना हिंदू मुस्लिम भाषा करण्या शोभत नाही.
हां, काय केलं त्यांनी?
त्यांनी जर हिरवा साप, मंदिर, मस्जिद,
आपण बी गणपतीला दारू पाजलीच ना इंदापूरमध्ये.
आता कसं आहे माहिती आहे का की ह्या लोकभावना ज्या आहेत त्या लोकांच्या बा धार्मिक भावना ज्या आहेत त्या की बाबा आमच्या देवतांची ही केली विटंबना, इकडून मुस्लिम बांधवांची विटंबना केली, ही जी लोकभावना जी आहे ती कुठंतरी ती कुठंतरी संपवणं गरजेचं.
नाही नाही या या मुद्द्याला मी खरं तर खोडेन. साहेब, काँग्रेसने सत्तर वर्ष देश चालवला, गेले दहा वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आहे, पण पाठीमागच्या हजारो वर्षात कधी कुठल्या मंदिरातलं सोनं हे चोरीला गेलं नव्हतं. हिंदुत्वाचा विचार घेऊन जो पक्ष सत्तेत आहे त्यांच्या काळात केदारनाथ मंदिरातलं सोनं चोरीला गेलं, हे तर आपल्याला मान्य आहे. मुस्लिम राजांच्या काळात गेलं नाही, इंग्रजांच्या काळात गेलं नाही. ह्या घटने ह्या घटना तर आपल्याला माहिती आहे, मीडियाच्या माध्यमातूनच आम्ही बघितली आणि त्याच्यावरती कुठेही जास्त चर्चा झाली नाही, कुणी कोण चोर सापडला नाही किंवा काय नाही.
उत्तमराव जानकरांच्या दाखल्याबद्दल किंवा जात चोरीबद्दल जे बोललं जातं तर मला त्याबद्दल सांगायचं आहे. जर उत्तमराव जानकरांनी धनगर समाजामधून जर समजा हिंदू हिंदू महार समाज किंवा बौद्ध समाज नवबौद्धाचा दाखला घेतला असता किंवा मातंग समाजाचा दाखला काढला असता तर ती जात चोरी झाली असती. ही एक पोट जात आहे लक्षात ठेवा. किंवा जात चोरी केली किंवा दुसऱ्या कुठल्या जातीवाद अतिक्रमण केलं हा अजिबात नाही. उत्तमराव जानकर हे हिंदू म्हणजे खाटीक समाज किंवा धनगर खाटीक समाज जे असतील तर त्यामध्ये आक्षेप घेण्याचं कारण नाही ना.
खोटा दाखला खोटा दाखला दाखला खोटा म्हणजे हाताने लिहिलाय का?
म्हणाला होता की आमच्यातलेच काही बांधव अभ्यासाच्या नावाखाली तालुक्याला दौरा करतात, मनोज दादांनी कुठलाही आदेश न देता, तर ते कोण आहेत, पुन्हा कुठल्या समाजाचे आहेत?
मराठा समाजाचे लोक.
बरं, मग मराठा समाजात मग ते आले नाहीत का इथं की बाबा आपण पाठिंबा देण्यासाठी, कशासाठी ते करत असतील तसं?
नाही, त्यांचे गावगाव दौरे चालू आहेत. ते फक्त त्यांचा एकच मुद्दा आहे की जो हाके मराठा समाजाच्या आरक्षणाला जो कायम विरोध करतोय, त्यांनी एक कुठंतरी स्टेटमेंट दिलं होतं की आमचा पाठिंबा उत्तमराव जानकर यांना आहे म्हणून. पण ते मूळचे हाके कोण आहेत हे सगळ्यांना महाराष्ट्रावर माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांचे ते हस्तक म्हणजे ते त्यांनीच पाठवलेला माणूस आहे. आणि त्यामुळं त्यांचा एकच हेतू आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला फायदा होण्यासाठी ते मुद्दाम ते उत्तमराव जानकरांचं नाव घेतात.
मग मराठा समाजात तालुक्यात फूट पडली असं समजायचं का आम्ही जनतेनं सा सर्वसामान्य?
नाही, असं काय होणार नाही. नव्याण्णव टक्के मराठा समाज हा भारतीय जनता मतदान करणारच नाही.
मराठा समाजातील बहुतांश
हां,
कोणाचा आदेश आहे तसा?
बरीचशी तुमचा जो मॉब आहे.
मनोज दादांचाच आदेश आहे की सुपडा साफ करायचा आहे, भारतीय जनता पार्टीचा फडणवीसांचा सुपडा साफ करायचा आहे.
मराठा भाजपला मतदान करायचं नाही.